नमस्कार, मी अमृता कुलकर्णी. अमृतास ब्लिंकमध्ये तुमचे स्वागत आहे. दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा आता दोन एक महिन्यांमध्ये सुरू होतील आणि तसंच शाळेच्या शाळेच्या इतर परीक्षाही आता सुरू होतील. या परीक्षांमध्ये आपण जर पाहिलं तर सर्वसामान्यपणे अनेक विद्यार्थी जे आहेत त्यांना गणित हा विषय अत्यंत अवघड वाटतो, गणिताची भीती वाटते. रिझल्ट आल्यानंतर सुद्धा जर आपण पाहिलं तर पुष्कळसे विद्यार्थी जे आहेत ते बाकी म्हणजे पासिंगचा च्या जर आपण विचार केला तर बाकीच्या विषयांमध्ये पास होतात, पण गणित मात्र बऱ्याचदा हा जरा मागे राहिलेला हा विषय असतो. अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गणिताची ही भीती असते. ही भीती जर आपण जरा समजून घ्यायचा प्रयत्न केला तर ह्या भीतीमागे काय कारणं असू शकतात? तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे लॅक ऑफ फंडामेंटल कन्सेप्ट्स. बऱ्याच वेळेला पाठ्यपुस्तकामध्ये ज्या जे उदाहरणं येतात ते मुलं तसेच सोडवतात, पण त्याच्या मागे नक्की काय कन्सेप्ट आहे, त्याच्या मागे हे असं आपण का करतो. आता समजा उदाहरण द्यायचं झालं तर आपले जे पॉवर्स अँड एक्सपोनंट्स म्हणजे घातांकाचे जे नियम आहेत त्याचे वेगवेगळे नियम आहेत, त्याच्यावर बेस्ड असलेले काही उदाहरणं आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपल्याला a raise to m into a raise to n करायचं असेल तर त्याचा आन्सर येतं a raise to m plus n. म्हणजे हा नियम मुलं बऱ्याचदा पाठ करतात आणि त्याच्यानुसार उदाहरणं सोडवतात देखील. पण मग काय होतं की हा असा पाठ केलेला नियम आहे त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला परीक्षेमध्ये थोडंसं वेगळं काहीतरी समजा जर उदाहरण एखादं विचारलं गेलं तर मात्र मुलं तिथे योग्य तो रूल जो आहे, योग्य तो नियम अप्लाय करू शकत नाही. त्याचं कारण काय होतं तर ह्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत म्हणजे हा जो रूल आहे हा रूल कशा पद्धतीने तयार झाला, त्याच्या मागे कन्सेप्ट काय आहे, हे असं का होतं, या गोष्टी त्यांना व्यवस्थित समजलेल्या नसतात. त्याच्यामुळे जर तुम्ही एखादा रूल लक्षात ठेवत असाल, एखादा रूल अप्लाय करत असाल तर तो फक्त पाठ करण्यापेक्षा तो रूल, ते जे गृहीतक आहे ते का तयार झालेलं आहे हे समजून घ्यायचा नक्की प्रयत्न करा. दुसरं कारण आहे एक्झाममध्ये कमी मार्क पडण्याचं पुअर टाइम मॅनेजमेंट. परीक्षा जनरली आपली तीन तासांची असते. तीन तासामध्ये तुम्हाला शंभर मार्काचा किंवा ऐंशी मार्काचा जो काही असेल तो पेपर सोडवायचा असतो. काय होतं की सुरुवातीला मुलं अगदी प्रत्येक स्टेप लिहितात, त्याच्या मागे काहीतरी रंगरंगोटी करतात, सजावट करतात आणि इतका वेळ पहिल्या काही क्वेश्चन्सला दिला जातो की त्याच्यामुळे काय होतं की शेवटचे जे काही क्वेश्चन्स असतात ते बऱ्याच वेळेला येत असून सुद्धा त्याला पुरेसा वेळ मिळत नाही. त्यामुळे जितका वेळ म्हणजे जी समजा ऐंशी मार्काचा तुमचा पेपर आहे आणि तो तुम्हाला जर तीन तासामध्ये पूर्ण करायचा आहे तर अडीच तासामध्येच तो पेपर पूर्ण कसा सोडवता येईल ह्याच्या या-, याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. म्हणजे मग राहिलेल्या अर्ध्या तासामध्ये जर काही राहिलं असेल किंवा बाकी नंबर टाकणं वगैरे या सगळ्या गोष्टींना वेळ देता येऊ शकतो आणि, अ, शेवटची जी एकदम पॅनिकची कंडिशन असते ती येत नाही. कारण एकदा का तुम्ही पॅनिक झालात की नंतर काय होतं की आपण जे काही कॅल्क्युलेशन करतो स्पेशली mathematics च्या पेपरमध्ये ते चुकण्याची शक्यता वाढते. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे इन्सफिशियंट प्रॅक्टिस. जनरली गणिताच्या पेपरमध्ये मार्क तुम्हाला कमी का पडतात किंवा का चुकतात, कारण, अ, पुस्तकामध्ये जेवढे सॉल्व्ड एक्झाम्पल्स दिलेले आहेत, म्हणजे एक नियम असेल त्याच्याखाली काहीतरी दोन तीन एक्झाम्पल्स असतील किंवा शाळेमध्ये जेवढे दोन तीन एक्झाम्पल्स घेतलेले आहेत जनरली फक्त तेवढाच अभ्यास केला जातो. पण त्याच्याशी सं-, संबंधित इतर काही, अ, जर आपण इतर पुस्तकांमधून जर काही आणखी उदाहरणं सोडवले, म्हणजे, अ, प्रत्येक प्रकार प्रकारावरती जर तुम्ही, अ, किमान पन्नास साठ एक्झाम्पल्स जेव्हा सोडवता त्यावेळेला काय होतं की प्रत्येक, अ, प्रश्नाची प्र-, म्हणजे ज्या प्रत्येक प्रश्न पॉसिबल व्हरायटी जी आहे ती तुम्ही सॉल्व्ह केलेली असते आणि एक्झाममध्ये जनरली तुम्हाला म्हणजे अगदी नवीन काहीतरी ब्लंडर आलं, जो क्वेश्चन तुम्ही आतापर्यंत कधी पाहिलेलाच नाही आहे असा क्वेश्चन तुमच्यासमोर आला असं कधी होत नाही. त्यामुळे इन्सफिशियंट प्रॅक्टिस हे सुद्धा mathematics ची जी भीती आहे तिच्या मागचं एक कारण आहे. त्यामुळे भरपूर प्रश्न उदाहरणं सॉल्व्ह करा, भरपूर प्रॅक्टिस करा, याने तुमची भीती नक्की निघून जाईल. त्याच्यानंतर चौथं रिझन आहे एक्झाम अँक्झायटी आणि पॅनिक. खूप मुलांचं काय होतं की त्यांचा अभ्यास व्यवस्थित झालेला असतो, त्यांनी वर्षभर पूर्ण प्रॅक्टिस नीट केलेली असते, त्यांचं टाइम मॅनेजमेंटसुद्धा उत्तम असतं, पण समहाऊ आपली परीक्षा आहे आणि आपण काहीतरी यावेळी जज होणार आहोत ह्या गोष्टीची एक इतकी भीती मनामध्ये असते. एस्पेशली जर तुमची काही, अ, एंट्रन्स एक्झाम असेल की ज्याच्यावर, ज्याच्या मार्कांवरती आधारित तुम्हाला पुढे जाऊन, अ, तुम-, कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार आहे असं काहीतरी जेव्हा आपल्याला ठरणार असतं त्यावेळेला प्रचंड मनावरती ताण येतो, प्रचंड टेन्शन येतं आणि एक पॅनिक कंडिशन तयार होते. मग ह्याच्यामध्ये बरीचशी मुलं ऐन एक्झामच्या आधी आजारी पडतात, काहीतरी पोटच दुखतं, सर्दीच होते वगैरे, आणि त्यामुळे मग तुमच्या एक्झाममध्ये तुमचा जो परफॉर्मन्स होणार असतो त्याच्यावर नक्की परिणाम होतो. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत शांत राहा, मनावर टेन्शन येऊ देऊ नका आणि पॅनिक कंडिशन तयार होऊ देऊ नका. त्याच्यानंतर पुढचं पाचवं रिझन आहे ते म्हणजे Over dependence and on memorization. तुम्ही रट्टा मारणं हा शब्द ऐकला असेल, म्हणजे एखादी कन्सेप्ट जी आहे तीच तुम्हाला समजो किंवा न समजो, काय करा की ती पाठ करून टाका आणि त्या टाईपची जर जर उदाहरण आलं तर तिथे ही ही कन्सेप्ट वापरा. पण काय होतं की असं नुसतं मेमरायझेशन ज्या वेळेला तुम्ही करता, म्हणजे नुसता रट्टा तुम्ही जेव्हा मारता त्यावेळेला जर थोडं जरी वेगळ्या पद्धतीचं उदाहरण आलं, स्पेशली वर्ड प्रॉब्लेम्स असतील तर वर्ड प्रॉब्लेम्समध्ये कुठला नियम अप्लाय करायचा हे आपल्याला लक्षात येत नाही. पण याच्याच उलट नुसतं मेमरायझेशन, नुसतं पाठांतर न करता जर ती कन्सेप्ट आपल्याला व्यवस्थित समजलेली असेल तर मात्र असं होत नाही. त्यामुळे मेमरायझेशन, येस, पाठांतर हे नक्की करायलाच हवं. जसं की टेबल्स पाठ करणं आहे, म्हणजे पाढे पाठ करणं आहे, किंवा काही नियम असतील, काही सूत्र असतील, ते आपल्याला पाठ करावे लागतात, लक्षात ठेवावे लागतात. पण या पाठांतरावरच जर तुम्ही पाठांतरावर आधारितच जर तुम्ही खूप अभ्यास केला तर अननेसेसरी प्रेशर, अननेसेसरी ताण तुमच्या मेंदूवर पडतो. त्याच्यापेक्षा कन्सेप्ट समजून घेण्यावरती भर दिला पाहिजे. त्याच्यानंतर सहावं एक रिझन आहे not reading questions carefully. Most of the मुलांची परीक्षेमध्ये ही चूक होते. माझी देखील लहानपणी ही चूक खूप वेळेला झालेली आहे की क्वेश्चनमध्ये काय इतकी घाई असते सोडवायची, म्हणजे वेळेत पूर्ण करायचा असतो पेपर, त्याचा वेळ पुर वेळ पुरेल का नाही याचाही ताण असतो, पुढचे क्वेश्चन्स आपल्याला येत आहेत की नाही याची एक थोडीशी अँक्सायटी तयार झालेली असते. या सगळ्यामध्ये काय होतं की जो प्रश्न आहे तो आपण म्हणजे अर्धवट काहीतरी वाचतो आणि काहीतरी सॉल्व्ह करतो. पण बऱ्याचदा एखाद्या स्टेटमेंटमध्ये क्वेश्चन काहीतरी ट्विक केलेला असतो, काहीतरी वेगळंच एक्सपेक्टेड असतं किंवा युनिट कुठेतरी वेगळं विचारलेलं असतं, आपण ते वेगळं समजतो आणि त्यांनी मग आपलं पुढचं जे उत्तर आहे ते बदलतं. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही घाई असली तरी क्वेश्चन पूर्ण नीट केअरफुली वाचा. त्याच्यामध्ये ज्याही गिवन गोष्टी असतील त्या गोष्टी आधी लिहून घ्या आणि मग क्वेश्चन पुढे सॉल्व्ह करा. डायरेक्टली क्वेश्चनमधल्या कुठले तरी दोन तीन शब्द वाचून एकदम क्वेश्चन सॉल्व्ह करायला जम्प करू नका. आणि सगळ्यात शेवटचं सातवं रिझन आहे ते म्हणजे इग्नोरिंग स्टेप वाईज प्रेझेंटेशन. बऱ्याचदा मुलं काय करतात की क्वेश्चन वाचल्यानंतर फक्त काहीतरी नुसती आकडेमोड करतात आणि ती आकडेमोड करून सोडून देतात की हा माझं सॉल्व्ह झालेलं आहे. पण तसं होत नाही. स्पेशली आपण जेव्हा थेरॉटिकल पेपर लिहित असतो त्यावेळेला प्रत्येक स्टेप जी असते त्या प्रत्येक स्टेप्स स्टेपला काहीतरी मार्क मार्क असतात, मार्क ठरलेले असतात. आणि त्या म्हणजे चार मार्काचं समजा जर एखादं उदाहरण असेल तर तुम्ही गिवन किती मार्क गिवन लिहिलेलं आहे की नाही, सूत्र लिहिलेलं आहे की नाही, त्या सूत्रात व्यवस्थित सगळ्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत की नाही आणि फायनल कॅल्क्युलेशन, यांना स्टेप वाईज मार्क दिलेले असतात. समजा जर तुम्ही डायरेक्ट खालची स्टेप लिहिली तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी होतात की एक तर वरच्या स्टेप्सचे मार्क कदाचित आपले कापले जाऊ शकतात किंवा दुसरी गोष्ट कधी कधी असं होतं की फक्त आकडेमोड केली आहे आणि समजा ती आकडेमोड जर आपली चुकली, थोडंसं काहीतरी एखादा पॉईंट द्यायचा राहिला वगैरे, तर त्या केसमध्ये आपले तिथे संपूर्ण मार्क जातात. पण त्याच याच्याच ऐवजी समजा तुम्ही जर स्टेप वाईज सॉल्व्ह केलेलं असेल तर काय होतं की समजा शेवटची आकडेमोड आपली थोडीशी जरी चुकली तरी वरच्या स्टेप्सचे जे मार्क आहेत ते आपल्याला पूर्णपणे मिळून जातात. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत कितीही घाई असली तरी प्रत्येक स्टेप लिहिण्याकडे नक्की लक्ष दिलं गेलं पाहिजे. I hope आता आपण पाहिलेले हे जे सात रिझन्स आहेत, साधारणपणे मुलांना जी mathematics ची भीती आहे ती साधारणपणे याच सात रिझन्सच्या इन अँड अराउंड असते. यापैकी तुम्हाला जर यातल्या कुठल्याही एखाद्या कारणामुळे गणिताची जर भीती वाटत असेल तर ते कारण शोधून काढा की तुम्हाला गणिताची भीती का वाटते आणि त्या कारणावरती काम करा. गणिताची गणिताची वेगवेगळ्या कन्सेप्ट, त्याच्यावरती आधारित उदाहरणं आपल्या या amrutasblink या व्हिडिओ चॅनलवरती मी वेळोवेळी तर टाकत असते. त्याचासुद्धा तुम्हाला गणिताची प्रॅक्टिस करण्यासाठी, कन्सेप्ट समजून घेण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुम्हाला जर एखाद्या विशिष्ट टॉपिक किंवा विशिष्ट कन्सेप्टवरती व्हिडिओ बनवून हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. I will definitely get back to you on this. Thank you. Video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला गणिताच्या पेपरसाठी आणि तुमच्या एक्झामसाठी ऑल the best.